श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या कालावधीत स्वामी पुण्यतिथीनिमित्त श्री गुरुचरित्र पारायण कसं करावं, अगदी साधी आणि सोपी पद्धत, त्याचबरोबर काय नियम आहेत, अटी काय आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी श्री अक्कलकोट स्वामी महाराज पुण्यतिथी आहे आणि या निमित्तानं श्री गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचबरोबर पारायणाचं महत्त्व काय आहे, जेणेकरून या पारायणानं साक्षात दत्त महाराज स्वतः तुम्हाला दर्शन देतील. त्या असं या पारायणाचं खूप असं महत्त्व आहे, त्याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर श्री गुरुचरित्र हा ग्रंथ श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांमधून वर्णन करण्यात आलेलं आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात. पारायण कसं करावं आणि तुम्ही पारायणात बसू बसणार असाल, बघा तुमची इच्छा असेल तर नक्कीच त्याचे नियम काय आहेत, या अटी काय आहेत याची संपूर्ण माहिती तर काय आहे. तर बघा, गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर आवर्जून त्या संधीचा लाभ घ्या आणि खूप मोठी संधी बघा आहे स्वामी पुण्यतिथीनिमित्त. बघा तुम्ही केंद्रात मठात देखील पारायण करू शकता किंवा अगदी तुम्ही या कालावधीत तुम्ही घरी देखील साप्ताहिक हे पारायण करू शकता. गुरुचरित्र ग्रंथ या ग्रंथाचे बघा बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथामध्ये त्रेपन्न देखील अध्याय आहेत. श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे, श्री गुरुचरित्र जे आहे ते सांगितलं आहे. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला हा सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण हे अगदी अंतःकरण शुद्ध असताना केलेलं बघा चालू शकतं. अगदी तुम्ही बघा, या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या ही सातशे सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथामध्ये त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी बघा, ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन या ग्रंथात ग्रंथकर्त्याने अतिशय बघा सोपं भाषेत असं केलेलं आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे अनेक बघा रसाळ असे वर्णन केलेले आहे. इतकेच नव्हे तर श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथा कथात्मक निरूपण अतिशय सुबोध आणि प्रासादिक भाषेत केलेला आहे. असा हा सुंदर असा ग्रंथ आहे. आणि या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण स्वामी पुण्यतिथी निमित्तानं कसं करावं, त्याचबरोबर त्याची बघा पारायण करायची तुमची इच्छा आहे तर त्याची तयारी काय करायची आहे, तर श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी काय करायचं आहे, म्हणजेच काय, आता बघा वीस तारखेला आपण पारायणाला सुरुवात करणार आहोत, तर अर्थात एकोणीस तारखेला शनिवारी चार कुत्रे आणि एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य जो आहे तो बनवून त्यांना खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन क बघा करण्यापूर्वी तुम्ही आदल्या दिवशी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे, किंवा ते नसेल तर अगदी तुमच्या जवळपास दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन थोडी बघा खडीसाखर आणि नारळ जो आहे तो स्वामी महाराजांसमोर, दत्त महाराजांसमोर ठेवायचा आहे आणि हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आहे, मी हे हे पारायण ह्या ह्या कामासाठी करत आहे, ते निर्विघ्नपणे पार पडू दे, माझ्याकडून ही सेवा होऊ दे, असं त्यांना त्याचबरोबर सेवा होताना तुम्ही बघा त्यांना येण्यासाठी आवाहन करायचं आहे आणि निर्विघ्नपणे सेवा संपूर्ण पार पडू दे, पारायण निर्विघ्नपणे पार पडू दे यासाठी विनंती करायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्र जे आहे ते वाचन बघा पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून वाचावं. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही जिथे कुठे बघा ग्रंथ मांडणार आहात, केंद्रात करणार असाल तर ठीक आहे, परंतु घरी बघा जिथे कुठे तुम्ही मांडणार आहात ती जागा आधी स्वच्छ करायची आहे, पुसायची आहे. तिथे बघा चौरंग मांडणार आहात त्याच ठिकाणी छोटीशी रांगोळी काढायची आहे, त्यावर चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावर बघा तुम्ही वस्त्र जे आहे ते स्वच्छ वस्त्र अंथरायचं आहे, पिवळ्या रंगाचं किंवा भगव्या तुमच्याकडे जो असेल त्याचं. त्यानंतर सर्वात प्रथम दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामी महाराजांचा फोटो जो आहे तो चौरंगावर सर्वप्रथम ठेवायचा आहे. त्यानंतर बघा धूप दीप जे आहे ते लावून घ्यायचं आहे, दिवा लावून प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला ग्रंथ जो आहे श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो देखील ठेवायचा आहे. दत्त महा आणि वाचण्यापूर्वी श्री रोज श्री दत्त महाराजांच्या पोथीची म्हणजे किंवा त्याचबरोबर फोटोची पूजा करून सर्वात प्रथम एक माळ गायत्री मंत्र, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे व त्यानंतर श्री ग बघा गणपती अथर्व शीर्ष वाचून त्यानंतर बघा तुम्हाला स्वामी स्तवन आहे ते वाचायचं आहे. आणि त्यानंतर ग बघा हे वाचून झाल्यानंतर वाचण्याला आज ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे. श्री गुरुचरित्राचं वाचन हे पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान तुम्ही करू शकता, परंतु दुपारी बारा ते साडेबारा ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यानं त्यावेळेस पारायण वाचण्याला बघा बंद ठेवायचं आहे. अगदी तुम्ही पहाटे तीन वाजल्यापासून रा सायंकाळी चार वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचं जे अन्न जे आहे म्हणजेच परान्न जे आहे ते घ्यायचं नाही. हे जे काही नियम आहे हे कटाक्षाने पाळायचं आहे. त्याचबरोबर बघा आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हाताचे हातचे बनवलेले अन्न जे आहे ते खाण्यास हरकत नाही. त्याचबरोबर उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एकच धान्य जे आहे ते खायचं आहे. आता एकच धान्य म्हणजे काय, तर तुम्ही बघा ग गव्हाची चपाती खाणार असाल किंवा बाजरीची भाकरी असेल, ज्वारीची, जे काही असेल ते एकच धान्य तुम्हाला या पारायण काळात खायचं आहे. काही समस्या असल्यास स्वखर्चानं बघा काही अडचणी आल्या, तुम्ही कुठं बाहेर गेलात तर स्वखर्चाने तुम्ही खर्च करून तुम्ही खाण्यास काही हरकत नाही, परंतु शक्यतो मी तर म्हणेल खाऊच नका, तुम्ही घरीच म्हणजे खा. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत पुरुषांनी बघा पुरुष पारायण करत आहात तर पुरुषांनी दाढी वाढवू नये. त्याचबरोबर स्वतःच्या हातानेच ही दाढी करायची आहे. तसेच या काळात चामड्याच्या कुठल्याच वस्तू ज्या आहेत त्या वापरायच्या नाही. चामड्याच्या ऐवजी तुम्ही नायलॉन किंवा रबरी बघा चप्पल देखील तुम्ही ती वापरू शकता. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्याचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. हा नियम फार महत्त्वाचा आहे. ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर बघा रात्री झोपताना तुम्हाला पलंगावर किंवा गादीवर झोपायचं नाही. तुम्हाला बघा हा देखील नियम अतिशय कटाक्षाने पाळायचा आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीस देखील जायचं नाही. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आलं तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करून घ्यायचं आहे. परंतु पारायण लावलेलं आहे तर बघा अर्धव अर्धवट ते सोडू नका. त्याचबरोबर वारंवार वेळोवेळी गोमूत्र शिंपडायला दे शिंपडायचं आहे. या सप्ताह कालावधीत रोज सकाळ आणि संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीला नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. रोज रात्री, त्याचबरोबर रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम जे आहे ते वाचायचं आहे. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. बघा श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत काय आहे. पहिला दिवस जो आहे त्या दिवशी अध्याय एक ते अध्याय नऊ पर्यंत वाचायचे आहे. दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते अध्याय एकवीस पर्यंत, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस पर्यंत, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस वाचायचे आहे. त्यानंतर पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडोतीस पर्यंत, सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न. आता श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचं एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. हे स्वामी पुण्यतिथी निमित्तानं आपण पारायण करत आहोत. हा सप्ताह कालावधीचं पारायण जे आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करायची आहे. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराजांचा, त्याचबरोबर श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ याकरता नैवेद्य जे आहे तो करायचा आहे. नैवेद्याला बघा तुम्ही कांदा लसूण जो आहे तो विरहित तुम्ही जेवण बनवायचं आहे. अगदी काहीही तुम्ही डाळ भात पोळी भाजी बनव पोळी भाजी बनवली, शिरा बनवला किंवा पुरणपोळी जे काही तुम्ही बनवणार असाल तो नैवेद्य जो आहे तो बनवायचा आहे. ग्रंथाचा नैवेद्य जो आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे किंवा स्वतः ग्रहण करायचा आहे व मगच नंतरचं भोजन जे आहे ते करायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्य जी काही सेवा तुम्ही करताय ना त्यात खंड पडू द्यायचा नाही आणि शक्यतोवर जमिनीवर झोपायचं आहे, पलंगावर अजिबात झोपायचं नाही, हा नियम पाळायचा आहे. बघा नियम काय आहे तर मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं जेवण जेवायचं नाही, त्याचबरोबर पलंगावर झोपायचं नाही, मांसाहार कटाक्षाने टाळायचा आहे. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. कांदा लसूण बघा वर्ज्य करायचा आहे. तर हेच काही नियम आहे बघा, अगदी साधे सोपे नियम आहेत, ते आवर्जून पाळायचे आहे. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करायची आहे आणि सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता किंवा बघा आठ वाजता साडेदहा साडेदहा वाजता श्री दत्त महाराजांची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि त्यानंतर श्री दत्त महाराज, श्री कुलदैवत, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता नैवेद्य करायचा आहे, मांडायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही काहीही करू शकता, गोड काहीही बनवायचं आहे, अगदी पोळी भाजी डाळ भात बनवला तरी चालणार आहे, शिरा बनवा तरी चालेल किंवा पुरणपोळी, जे यथाशक्ती तुम्ही जे काही बनवणार आहात ते बनवायचं आहे. परंतु त्यात आवर्जून घेवड्याची भाजी जी आहे ती आवर्जून बनवायची आहे. घेवडा हा बघा तुम्ही जेव्हा ग्रंथ वाचाल तेव्हा किंवा ज्यांनी केलेला आहे पारायण त्यांना माहीत आहे घेवड्याच्या म घेवड्याचा वेलाचं महत्त्व काय सांगितलेलं आहे. तर घेवड्याची भाजी ही आवर्जून या नैवेद्यामध्ये आवर्जून बनवायची आहे. त्यानंतर ग्रंथाचा जो नैवेद्य आहे तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तुमच्या जवळपास गाय नसेल तर बघा, शक्य नसेल तर तुम्ही स्वतः तो ग्रहण करायचा आहे आणि नंतरच बाकीचं जेवण जे आहे ते जेवायचं आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडू देऊ नये. शक्यतोवर त्याचबरोबर बघा आवर्जून जमिनीवर झोपायचं आहे, पलंगावर झोप झोपू नका. बघा गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय दिव्य ग्रंथ आहे. त्याच्या जो जो जे जे अगदी मनापासून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो ना त्याला साक्षात दत्त महाराज स्वतः बघा त्यांचं दर्शन जे आहे ते देतात. हा माझा स्वतःचा अनुभव देखील मी तुम्हाला सांगते. इतका दिव्य ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असं साधन आहे जे शुभ फल प्राप्ती देतं. बघा दिव हा खूप दिव्य ग्रंथ आहे. तुमची कितीही कठीणातील कठीण काही समस्या असेल तर ती या गुरुचरित्र ग्रंथाने बघा याच्या पारायणाने नक्कीच दूर होते. तुम्ही गुरुचे बघा खूप नामी संधी आलेली आहे. श्री अक्कलकोट स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिलला आहे आणि आपल्याला पारायणाला सुरुवात ही वीस तारखेपासूनच करायची आहे. तर न बघा संधी चुकवू नका. अतिशय बघा दिव्य ग्रंथ आहे, अनुभव घेऊन बघा, स्वतः साक्षात दत्त महाराज तुम्हाला दर्शन देतील. इतका हा दिव्य ग्रंथ आहे, त्याला पाचवा वेद मानला जातो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.